आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भाग वळसे पाटलांपासून दूर का होतोय? पश्चिम भागातील वळसे पाटील साहेब यांच्या पक्षाची ताकद पाहता एक समाज कल्याण सभापती मोरमारे साहेब, 3 पंचायत समितीचे माजी सभापती संजय गवारी, इंदुबाई लोहकरे, विद्या पन्हाळे, 3 उपसभापती सलीम तांबोळी, सुभाष तळपे, नंदा सोनवले, एक बाजार समितीचे 10 वर्ष सभापती प्रकाश घोलप, एक उपसभापती बाजार समिती संजय शेळके, संचालक सखाराम गभाले, एक खरेदी विक्री संघाचे सभापती मधु अप्पा बोराडे, 3 कारखान्यांचे संचालक सीताराम लोहोटे, गणेश कोकणे, बबन बोराडे, 3 शरद बँकेचे संचालक मारुती लोहकरे, प्रदीप आमुंडकर, गणपत कोकणे, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य जनाबाई उगले, जगदाळे ताई, बबन घोईरत, गावोगावचे आजी माजी सरपंच, सोसायटी चेअरमन, संचालक एवढी सगळी मोठी कार्यकर्त्यांची फौज व सोबतीला नामदार वळसे पाटील यांची आदिवासी पश्चिम भागात केलेली विकास कामे सोबतीला असताना देखील आदिवासी भागातील सर्वसामान्य जनतेने मोठ्या प्रमाणात देवदत्त निकम यांना मतदान केल्याचे दिसून आले. या उलट आढळराव पाटील यांचे कार्यकर्ते ज्या गावामधून काम करत होते तेथे मात्र वळसे पाटील यांना मतामध्ये लीड दिसत आहे. यामध्ये माळीण, आडवरे, आंबडे, पंचाळे, वचपे, शिनोली, गंगापूर, अमोंडी, डिंभे खुर्द, डिंभे बुद्रुक, सुभेघर, बोरघर ही गावे आहेत. सर्वसामान्य लोकांशी बोलले असता असे दिसून येत आहे की वळसे पाटील साहेबांचे निम्मे कार्यकर्ते हे शांत बसून आतून निकम यांचे काम करत होते, तर काही कार्यकर्ते हे वर्षानुवर्ष तेच असल्याने व लोकांची त्यांच्यावर नाराजी असल्यामुळे लोक त्यांच्यावरील नाराजी वळसे पाटील यांच्यावर काढताना या निवडणुकीत दिसून आले. पूर्वाताई वळसे यांची आडवेरे परिसरात झालेली सभा व आढळराव पाटील यांच्या कार्यकर्त्यांवर टाकलेला विश्वास तेथे वळसे पाटील यांना लीड मिळण्यास परिणामकारक ठरले. या उलट तळेघरमध्ये झिरवळ साहेब व वळसे पाटील यांची झालेली सभा मात्र लीड देण्यास उपयुक्त ठरली नाही. तसेच शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये आलेल्या युवा कार्यकर्त्यांना देखील त्या भागात विचारात घेतले नाही. विजय आढारी सारखा जनतेत ग्राउंडला काम करणारा आढळराव पाटील यांचा शिलेदार निवडणुकीपासून लांब राहिला, त्यामुळे मतांवर परिणाम झाल्याचे दिसले. गंगापूर येथे पूर्वा वळसे, किरणताई वळसे व आढळराव पाटील यांची सभा झाली व दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र काम केले. त्याचा चांगला परिणाम मतावर झाला व वळसे पाटील यांना लीड मिळाले. शिनोली, डिंबे, गोहे, कांसे या ठिकाणी वळसे पाटील यांनी दौरा केला, परंतु या दौऱ्यात वळसे पाटील यांच्या कोणत्याच कार्यकर्त्याने निकम यांनी केलेल्या आरोपावर उत्तर दिले नाही किंवा त्यांना अंगावर घेतले नाही. तर या उलट आढळराव पाटील यांच्याबरोबर आलेले अमोल अंकुश हे निकम यांच्या आरोपांना प्रतिउत्तर देऊन लोकांच्या विविध उदाहरणे देऊन वळसे पाटील यांचे कार्य सांगून मतपरिवर्तन करताना दिसून आले.
सगळ्या बाबींचा विचार करता जुन्या प्रास्थापित पुढारी यांचा सर्वसामान्य जनतेशी, युवा वर्गाशी, महिला वर्गाशी तुटलेला संवाद हे मताधिक्य घटवण्यास कारणीभूत ठरल्याचे या निवडणुकीत दिसून आले. आता तरी वळसे पाटील साहेब नवीन कार्यकर्ते, युवक युवती यांना पुढे आणून पूर्वाताईंच्या रूपाने ताकद देणार का, अशा चर्चांना या भागामध्ये उधाण आलं आहे. आदिवासी भागातील पदे भूषवलेले कार्यकर्ते व त्यांच्या गावातील मतदान. संजय गवारी, सभापती, पंचायत समिती, गावडोन, वळसे पाटील यांना 165 तर निकम यांना 135 मतदान झाले. वळसे पाटील यांना 30 मतांची आघाडी. तळेघर सुभाष मोरमारे, वळसे पाटील यांना 303, निकम यांना 270 तर 33 मतांची आघाडी वळसे पाटील यांना. कानसे नंदा सोनवले, वळसे पाटील यांना 360, निकम यांना 350, 10 मतांची आघाडी वळसे पाटील यांना. मारुती लोकरे संचालक व जितेंद्र गायकवाड युवक अध्यक्ष निगडाळे, वळसे पाटील यांना 240, निकम यांना 258, निकम यांना 18 मतांची आघाडी. अमोल अंकुश आडवरे, वळसे पाटील यांना 213, निकम यांना 123, 99 मतांची आघाडी वळसे पाटील यांना. माळीन अमोल अंकुश, वळसे पाटील यांना 165, निकम यांना 106, 59 मतांची आघाडी वळसे पाटील यांना. अशा प्रकारे कार्यकर्त्यांच्या गावातच मोठ्या प्रमाणात मतदान विरोधात गेल्याने आदिवासी भागात जोरदार चर्चा सुरू आहे.